राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बदनामी केल्याप्रकरणी विविध हिंदुत्ववादी संघटना एकवटल्या, शहर पोलीस ठाण्यात भव्य मोर्चा. तर शहरातील खंडोबा गल्लीचे प्रकरण तापले, वैयक्तिक वादाला वेगळं वळण देत केली संघाची बदनामी. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती व्यवहारिक वाद असोत किंवा वैयक्तिक इतर कुठलेही वाद असोत, पण कोणी एखाद्या संघटना किंवा कुठल्याही पक्षाचे काम करत असेल म्हणून त्या संघटनेला किंवा त्या पक्षाला बदनाम करणं हे हल्ली संगमनेरमध्ये काही नवीन राहिलंच नाही. अगदी अस्तित्वावर देखील घाले घातले जात असल्याचे एकंदरीत चित्र दिसून येत आहे. त्यामुळे संगमनेर शहरातील संघ परिवाराच्या स्वयंसेवकांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्यांनी भव्य दिवसा मोर्चा काढत निषेध केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की माजी नगरसेवक अविनाश थोरात आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संगमनेर तालुका कार्यवाहक ज्ञानेश्वर थोरात यांच्या जागेसंदर्भातील वाद न्यायालयात चालू होता. तो त्यांचा वैयक्तिक वाद आहे. मात्र त्या वादातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर काही जण राजकीय द्वेष भावनेतून, काही जण विनाकारण चिखलफेक करत असल्याचा आरोप देखील या मोर्चातून केला गेला आहे. त्यांची पोलीस प्रशासनाने कसून चौकशी करून कारवाई करण्याची मागणी या मोर्चादरम्यान केली गेली आहे. विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर येथून पुढे जर कोणी असे बिनबुडाचे आरोप करत असेल तर ते सहन केले जाणार नाही, असा इशारा देखील या मोर्चादरम्यान संगमनेरमधील विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. संगमनेर शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व संघ परिवारातील कार्यकर्त्यावर सातत्याने खोट्या केसेस आणि वैयक्तिक बदनामीचा प्रकार घडत असल्यामुळे विविध हिंदुत्ववादी संघटनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले दिसून आले आहे. तर सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या कार्यकर्त्यांनी शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर चौकातून एकत्रित येत संगमनेर शहर पोलिसांना निवेदन दिले आहे. त्यावेळी पतित पावन संघटनेचे प्रांताध्यक्ष HZ Deshmukh तथा सोपानराव देशमुख, भाजपचे माजी शहराध्यक्ष श्रीरामजी गणपुले, शहराध्यक्षा पायल ताजने, पुरोहित संघाचे अध्यक्ष भाऊ जाखडी, योगीराज परदेशी यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना निवेदन देण्यात आले. तर पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह विविध हिंदुत्ववादी संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
वैचारिक विरोधातून आपली सत्ता गेली यांनी काँग्रेसवाले बावचळलेले आणि मागच्या 6 महिन्यांपासून संबंध नसलेल्या खोट्या गुन्ह्यात नावं टाकायला सांगणं आणि त्याच्यातून भारतीय जनता पार्टी असेल, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, धर्मजागरण मंच असेल, गोरक्षा समितीचे कार्यकर्ते असतील, यांना वेगवेगळ्या गुन्ह्यात कसं अडकवता येईल, त्यांच्या मागे ससेमिरा कसा लावता येईल, त्यांचा कॉन्फिडन्स कसा डाऊन करता येईल, असे प्रयोग चालले. कारण त्यांना माहिती आहे की शहरभरातले हेच जे ठाम राहिले कार्यकर्ते 30-40 वर्ष कामात आहेत, या कार्यकर्त्यांना खच्ची केलं म्हणजे जी ज्याला आपण म्हणू की हिंदू पुनरुत्थानाची एक भावना उभी राहिलेली, वैचारिकदृष्ट्या हिंदुत्वाच्या मागे लोक आकर्षित होतात, हे मोडून नाही काढलं तर स्वतःचं स्वार्थाचं राजकारण स्थानिक पुढारी जे आहेत, विशेषतः डॉक्टर तांबे, सत्यजित तांबे यांच्या मागे जी लाचारांची फौज आहे ती या ठाम तत्ववादी कार्यकर्त्यांना तोंड देऊ शकत नाही. आणि मग त्याला प्रत्युत्तर म्हणून कार्यकर्त्यांचं मनोबळ खच्ची करण्याचे प्रयोग याचा भाग म्हणून या मागच्या 2-3 महिन्यात काही एक ठराविक गँग हाताशी धरलेली आहे की जे पोटार्थी आहेत किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी उलटसुलट प्रयोग करणारे आहेत, काही भिशा चालवणारे, भिशा बुडवणारे आहेत, काही गुटखावाल्यांचे हप्ते खाणारे आहेत. या सगळ्या लोकांना हाताशी धरून या पद्धतीने तक्रारी करणं आणि त्या तक्रारीच्या आधारे कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनच्या चकरा मारायला लागतील किंवा कोर्ट कचेऱ्या होतील अशा अपेक्षा धरून प्रयोग आहेत. आणि या प्रयोगांमागचा बोलवता धनी आमदार सत्यजित तांबे आहे याची आम्हाला खात्रीशीर माहिती. आता या सगळ्या प्रकरणात कार्यकर्ते पूर्ण खंबीर आहेत. वैयक्तिक लेवलला केलेल्या तक्रारी, दाखल केलेले गुन्हे यांना तोंड द्यायला आम्ही समर्थ होतो आणि खोटे गुन्हे दाखल झाले तर त्याचं पुढं काय होतं कोर्टात हे आम्हाला चांगलं माहिती. हे टिकणार नाही असं लक्षात आल्यावर या सगळ्या संघ परिवारातल्या संघटना, हिंदुत्ववादी विचाराची मातृसंस्था असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की जो आता 100 वर्ष पूर्ण करतो, त्या संघाच्या पदाधिकाऱ्याचं नाव घेऊन एक घरमालक भाडेकरू असा जो दिवाणी वाद आहे किंवा शेजार शेजारच्या दोन विकत घेतलेल्या घरांच्या हद्दीचा वाद आहे, जो कोर्टात मागची एक वाद 2005 सालापासून प्रलंबित आहे, एक वाद 2011 सालापासून प्रलंबित आहे, ज्यांचे सगळे निर्णय कोर्टाचे पहिले निकाल हे अविनाश थोरातांच्या बाजूने झालेले, हे माहीत असताना महिलांना पुढे करायचं आणि अत्यंत हीन पातळीवरचे आरोप करायचे अविनाश थोरातांच्या कुटुंबावर, असे प्रयोग सुरू झाले. या प्रयोगाचा भाग म्हणून संघाच्या पदाधिकाऱ्यावर या पद्धतीचे आरोप झाले आणि भासवलं असं गेलं की संघ किंवा संघाचा पदाधिकारी हे सगळं करतो.
आमच्यावर वैयक्तिक झालेल्या आरोपाला आम्ही भीक घालत नाही. आम्ही सार्वजनिक आयुष्यात वावरतो. आमचं चारित्र्य कसं आहे हे सगळ्या शहराला माहिती आहे. आरोप करणाऱ्यांच्या चारित्र्याच्या बाबतीमध्ये तेही शहराला माहिती. कोण दारू पिऊन गाडी चालवताना पकडले गेलं आणि दंड भरला मुंबईत, हे मी सांगायची गरज नाही, त्याच्या पेपरला बातमी येऊन गेली.
आज जे निवेदन देत आहे मग अविनाशजी थोरात यांच्या संदर्भात, तर काय आपला पवित्रा आहे?
काही नाही, आम्ही स्पष्ट शब्दात सांगितलं, त्यांचं दिवाणी स्वरूपाचं भांडण आहे, ते ते कोर्टात कायदेशीर मार्गाने भांडतायत. त्याचा जो कोर्ट निकाल करील तो करील. त्याच्याशी संघाचा किंवा परिवाराचा काय संबंध? संघ परिवाराचा की तुम्हाला काय वैयक्तिक लेवलला कोणावर चिखलफेक करायची आहे ना, चिखलात उतरल्याशिवाय करता येणार नाही. बरबटलेले हात कोणाचे दिसतील ते सगळं संगमनेर पाहिजे चिखलाने बरबटलेलं. तुम्ही फेकलेलं, आम्ही काही स्वतःला एवढं मोठं समजत नाही, पण एखादा मूर्ख जर रोज सूर्यावर थुंकायला गेला वर तोंड करून, तर थुंकी कोणाच्या तोंडावर पडेल ते त्यांनी त्यांनी समजून घ्यावं. पण थुंकण्यापूर्वी सूर्यावर थुंकतोय हे समजून घ्यावं. संघाला या सगळ्या उपद्व्यापात आणायचं कारण नाही. कोणी आणत असेल तर त्याचं प्रत्युत्तर त्या पद्धतीने दिलं जाईल. हा खबरदारीचा इशारा आम्ही देतोय, निषेध करतोय. आणि या पद्धतीची वर्तणूक किंवा या पद्धतीने बदनामीचे प्रयोग चालले, याचे बोलवते धनी कोण आहेत हे प्रशासनाला कळावं म्हणून योगायोगाने आम्हाला कळालं की अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक येणार आहेत. त्यांच्या कानावर हा विषय घालण्यासाठी आम्ही सगळे इथे एकत्र जमलो.
आजीवन या ठिकाणी काम करतायत. आमचा मग उत्तर प्रदेशातले योगी असतील, मोदी असतील, हे सगळे संघाचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी प्रचारक म्हणून अनेक वर्ष काम केलंय आणि पूर्वी आम्हाला वाचवणारं कोणी नसतं. आता या ठिकाणी तुम्हारे घर के सामने हमारा घर खडा है आणि याचं काही लोकांना दुःख होत आहे, काही लोकांना वैषम्य वाटतंय. ही वस्तुस्थिती आपण समजावून घ्या. आज हिंदू समाज अनेक पद्धतीनं हिंदूंच्याकडूनच मोठ्या प्रमाणावरती हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी विरोध आहे. आमची मंदिरं बघा, काय अवस्था आहे त्या मंदिरांमध्ये. आमची मंदिरं जुगारीचे अड्डे झालेत. आमच्याकडचं इंदिरानगरचं एक मंदिर आहे, हा जुगारीचा अड्डा झालाय. हे जेव्हा सांगायला गेलो तेव्हा माझ्यावर तलवारीनं वार करण्याचा प्रयत्न झाला. कोणाचं मशिदीमध्ये जाऊन जुगार नाही खेळू शकत, चर्चमध्ये जाऊन जुगार खेळू शकत नाही, गुरुद्वारात जुगार खेळू शकत नाही. आमच्या मंदिरामध्ये मात्र जुगार चालतंय, गांजा चालतो, दारू चालते. हे सगळं हिंदू समाज कसा सहन करतो? म्हणून बाकीचे आमचे शत्रू काय असतील ते असू द्या, परंतु आमचा शत्रू जो आमचाच माणूस आहे त्याच्या विरोधामध्ये आपल्याला उभं राहिलं पाहिजे.
विरुद्ध देण्याची वेळ आली. हा श्रावण मासातल्या पहिल्या दिवशी हा असा अपवित्र दिवस आहे असं म्हणलं तरी हरकत नाही आमच्यासाठी.
हे प्रथमतः लक्षात घ्या, आपण हिंदू आहोत. जे घडलं ते हिंदूंकडून घडलेलं आहे आणि जी संघाची बदनामी करण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे, वैयक्तिक लेवलवर काय असेल ते जसं त्यांनी मिटवावं, ते कोणत्याही संस्थेचं नाव घ्यायचं कोणाला काही कारण नाही. हा अपमान जे बोलले त्यांनाही कळालं पाहिजे की आपण अनेक वेळेला छत्रपतींच्या काळापासून पाहत आलेलो आहे. आई भवानी, परमपवित्र भगवा ध्वज हे आपण सगळं ऐकत आलेलो आहे आणि हे काही लोक बोललेले सुद्धा आहे. परंतु स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून आजच्या दिवसापर्यंत लागलेली कीड, आता ती कीड बऱ्यापैकी नाहीशी होत आलेली आहे. कीड जवळजवळ संपली आहे, पण दिवा ज्याप्रमाणे विजताना जास्त लागतो तसं आता ती गत आहे. ही लागलेली कीड आहे, ही कीड आता थोड्या दिवसात संपल, पण यापूर्वीचे 4-6 महिने आणि यानंतरचे 3-4 महिने सावधगिरी आपण सगळ्यांनी पाळली पाहिजे. ज्यांनी बोलले त्यांना हे कळालं पाहिजे की संघ काय आहे. संघ ही व्यक्ती नाही, संघ म्हणजे परमपवित्र भगवा ध्वज आणि त्या ध्वजाला वंदन करून संघ आपलं कार्य करीत असतो. संघामध्ये व्यक्ती कुणी पूजक नाही. संघाचे महत्व हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. हा अपमान संघाचा नसून हा भगवा ध्वजाचा अपमान हिंदूंनी केलेला आहे, हे प्रथमतः लक्षात घ्या. त्यामुळे संघ ज्याला मानतो तो भगवा ध्वज आपल्याला पवित्र आहे. कुठेही गेलं तरी पहिला भगवा ध्वज आपला वर असतो आणि तेव्हा असलाच पाहिजे. तो होताही, आजही आहे आणि आणखी उंच शिखरावरती तो सुद्धा आता काही काळात पोहोचून जाईल संगमनेरामध्ये सुद्धा. हे घडलेलं आहे, याचा निश्चितपणाने निषेध आहे.
सर्वजण संघ परिवाराची ताकद काय असते हे दाखवून देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. 1925 पासून जी संघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी स्थापना झाली तेव्हापासून संघाचे खच्चीकरण कसे करता येईल, संघावर अनेक वेळा बंदी कशी आणता येईल याचे अतोनात प्रयत्न काँग्रेसकडनं करण्यात आले आणि तेच प्रयत्न आज संगमनेरमध्ये देखील करण्यात येत आहेत. संगमनेरमध्ये आपले परिवारातले, संघ परिवारातले ज्या काही संघटना आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांवर, त्यांच्या पदाधिकाऱ्यांवर वेगवेगळे गुन्हे दाखल करून, खोटे गुन्हे दाखल करून त्यांना कसे अडकवण्यात येईल हा प्रयत्न सुरू आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज संघ परिवारातलाच एक सदस्य भारतीय जनता पक्ष त्यांच्या वतीने मी या सगळ्या गोष्टीचा जाहीर निषेध या ठिकाणी करते.